चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
नमस्कार मित्रांनो, आज परत आलो आहे ब्लॉग बनवण्यासाठी, कारण की काल मोर दिसला नाही, तर आमचा आज दुसरा दुसरा ब्लॉग आहे आजचा. तर आम्ही आज जाऊन मोर बघणार आहोत आणि आता आम्ही मोराचा आवाज ऐकून आम्ही रिटर्न आलो आहे मोर बघण्यासाठी. तर चला जाऊया पुढे. आणि मित्रांनो, तुम्हाला काल दाखवलाच असेल हा आम्ही हा असा मोठा खड्डा. तर आता आम्ही पुढे जात आहोत मोर बघण्यासाठी. तर जाऊया आता पुढे. पुढे आम्हाला मोराचा आवाज येत आहे, तर आम्ही आता मोर बघण्यासाठी जातोय पुढे. तर चला आपण जाऊया आता पुढे. तर मित्रांनो, हे असे आता आम्ही ढलान चढून आलो आहे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि आमच्यासोबत एक अशी पुरी टीम आहे. आम्ही टीमने आलो आहे आणि आम्ही आज मोर दाखवण्याचा प्रयत्न करू आणि दाखवणार देखील. तर आता जाऊया पुढे मोर बघण्यासाठी. आता आम्हाला आवाज करायचं नाही पाहिजे इथे. तर काल आम्ही ह्याच रस्त्याने गेलो होतो आणि ह्याच रस्त्याने आता आपण जाणार आहोत. तर चला जाऊया आता पुढे. पुढे जाऊन तुम्हाला मोर दाखवण्यात येणार आहे. आम्ही एकदम असे शांततेत जा जात आहोत पुढे मोर बघण्यासाठी. मोर बघण्यासाठी आम्ही एकदम शांततेत जाणार जात आहोत पुढे. तर चला जाऊया आणि आता मोर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. जर आमचा नशीब चांगला असेल तर मोर दिसेल. मोराचा आवाज येतोय देखील, पण तो आहे इथेच आहे का दुसरी कुठल्या जागेवर आहे तो नक्की माहिती नाही. तर आम्ही आता ह्या साईडने जाणार आहोत, कारण की मोराचा आवाज येतोय. पाऊस देखील आला आहे. पावसाचा सामना करावा लागेल आता आम्हाला. आम्हाला काही मोर दिसला नाही अजून, पण लास्टपर्यंत तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये बनून राहा आणि बघत राहा. तुम्हाला नक्कीच प्रयत्न करणार आम्ही मोर दाखवण्याचा. तर चला जाऊन पुढे मोर बघूया. आणि असा आता वारा पाऊस चालू झालेला आहे, एकदम भन्नाट असा वारा आणि पाऊस आलेला आहे. तर आम्हाला छत्रीची गरज लागणार आहे. तर मला भाऊ, छोटा भाऊ छत्री घेऊन आलेला आहे. आता आता आम्ही पुढे जात आहोत, बघतोय मोर आहे का.
Wait a minute. Who are you?
ही माझी पुरी टीम आहे अशी मोर बघण्यासाठी. काय ही हो, पण आज मोर दाखवणार आम्ही. आम्ही आता ह्या साईडने जाणार आहोत. असा खूप वेगाचा पाऊस चालू झाला आहे आणि हवा देखील सुटली आहे. मोर का अजून आम्हाला दिसलेला नाही. आणि मित्रांनो, आम्ही तुम्हाला बोललेलो देखील, काल एक भाजी होती, त्या भाजीचं नाव नव्हतं माहीत आम्हाला. ती भाजी आता आम्हाला सापडली आहे आणि त्या भाजीचं नाव देखील सांगू आम्ही. का आहे तो भाजी दाखव रे भावा.
हे बघा मित्रांनो,
तर ही बघा,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
या भाजीचे नाव आहे टाकल्याची भाजी,
ही अशी टाकले टाकल्याची भाजी,
बघू शकता.
ही अशा प्रकारे भाजी असते टाकल्याची. काल आम्ही तिचं नाव नाही सांगितलं, तर आज तिचं नाव सांगितलं आहे आणि बघा ती कशी असते. रानामध्ये भरपूर भेटते ही भाजी. तर आता पुढे जाऊ, आपल्या ब्लॉगमध्ये बनून राहा. आम्ही मोर दाखवण्याचा प्रयत्न करणार.
Six hours later.
आणि मित्रांनो, ही एक एक प्रकारची भाजी आहे.
चला आता वरती जाऊया आपण मोर बघण्यासाठी. पुढे पुढे जात राहू. आपल्याला मोर दिसला तर खूप छान आहे, आणि जर मोर दिसला नाही तर आपला नशीब चांगला नाही असा समजावा लागेल, कारण की मोर आवाज करत होता आणि मोराचा आवाज देखील आलेला. तर आम्ही पुढे जातोय आता मोर बघण्यासाठी. तर चला जाऊया आता पुढे. पुढे जाऊन आपण मोर दाखवण्याचा प्रयत्न करू करणार आहे मी, आणि मोर नक्की दाखवणार. आजचा ब्लॉग फक्त मोर ह्याच्यासाठी आहे.
मित्रांनो, ही बघा अजून एक भाजी, भाजी भाजी
आणि भावाला अजून एक भाजी भेटली आहे. कसली भाजी आहे?
ही
भाजीचं नाव काय या?
अरे मैं क्या बताऊं, मैं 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 क्या बताऊं, मैं क्या बताऊं?
नाव वेगळं.
तो बोलतोय भाजीचं नाव नाही माहीत. तर चला जाऊया आता पुढे मोर बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता आजचा नजारा काय छान आहे. खूप छान असा नजारा आहे आजचा. आम्ही मोर दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मोर बघण्यासाठी पुढे जाऊया. तर मित्रांनो, आम्ही काल ह्या जागेवरनं गेलेलो आहोत आणि ह्याच रस्त्याला रिटर्न जाणार आहोत. आता आम्ही लय पुढे जाणार आहोत मोर बघण्यासाठी.
तर मित्रांनो, आता आपण जाऊया पुढे मोर बघण्यासाठी. आता आम्ही त्या स्पॉटवर जाणार आहोत, त्या साईडला मोर बघण्यासाठी. स्पॉट दाखव रे एकदा तो. तर चला जाऊया आता पुढे मोर बघण्यासाठी.
चालू केले.
मित्रांनो, बघू शकता आता हा अशा प्रकारे आहे. तर आम्हाला तिथनं जायचं आहे, पण मी रिस्क घेऊन इथनं उडी मारणार आहे आता. तर चला जाऊया आपण पुढे.
जलवा है हमारा यहाँ. कुछ भाषण वासन लिख के लाई हैं तो शुरू हो जाइए, वरना नारे लगा लगा के हम ही को सी एम बना देंगे ये लोग.
आणि मित्रांनो, मी अशा प्रकारे खाली पोहोचलेलो आहे. आता आपण त्या स्पॉटला पुढे जाणार आहोत मोर बघण्यासाठी. तर चला जाऊया.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही खाली आलो. सगळे राहिले.
मोर आहे ना, मोर ह्याच्यात देखील दिसू शकतो ह्या बागेमध्ये. तर आपण जाऊया त्या बागेमध्ये मोर दिसतोय का बघण्यासाठी.
राव, तुला काय बोलायचं आहे? आयुष, तुझं काय म्हणणं आहे? ह्याला मोर भेटेल ना आज?
तर चला जाऊया आता आपण पुढे.
आणि सोन, तुला काय वाटतंय? आज मोर भेट दिसेल ना आपल्याला?
हा, भेटेल, अपेक्षा असली तर भेटेल.
बघू, भेटला तर भेटेल आपल्याला.
चला जाऊया आता इथनं वरती चढून जाणार आहोत आम्ही वरच्या साईडला मोर बघण्यासाठी. तर चला जाऊया आता पुढे. चला जाऊया. फिसलन अशी जागा आहे ही, खूप वरती जायचं आहे. आणि आम्ही फायनली आता वरती चढलो आहोत आणि आता आम्ही पुढे जाऊन मोर बघणार आहोत. तर चला जाऊया आता पुढे. फायनली मित्रांनो, आम्हाला मोराचा आवाज येत आहे. तर आम्ही आता मोराचा आवाज फॉलो करत आम्ही पुढे जाणार आहोत. तर चला जाऊया आता पुढे.
Six hours later.
आणि मित्रांनो, मोराचा आवाज येत आहे पुढे, आम्ही तिथे पुढे जाणार आहोत मोर बघण्यासाठी. तर चला जाऊया आता पुढे.
कॅमेरा पुढे गेला का? आता आम्ही ह्या इथनं जाणार आहोत पुढे. तर चला जाऊया, रस्ता बनत पुढे जाऊया. आता काही रस्ता आहे हा, खूप अशी झाडं आहेत. अडकलो मी इथं, मी अडकलो आहे आणि आता निघालो आहे. मी पुढे जात आहे मोर बघण्यासाठी. इकडे मोराचा आवाज येत आहे, तर चला जाऊया आता पुढे मोर बघण्यासाठी.
कॅमेरामॅन नेवर डाईस, पण कॅमेरामॅन आता अटकला बाकी. टाका लागला.
आणि माझा कॅमेरामॅन थोड्या वेळासाठी पाठी अडकलेला,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
तर तो आता आलेला आहे. तर चला जाऊया आता आपण एकत्र पुढे जाऊया.
असतीच आहे परत नाव उडतील. तू काठी आता.
आम्ही मोर दाखवण्यासाठी पुढे जात आहोत. आम्हाला दिसला तर आमचा नशीब चांगला आहे आणि तुमचा देखील, कारण की तुम्ही व्हिडिओ खूप टाईमपासून बघत आहात आणि बघत देखील राहा. तर बघा आता आम्ही इथनं या छोट्या रस्त्यावरनं पुढे जात आहोत, मोर बघण्यासाठी दिसतोय का आम्हाला. तर चला जाऊया. खूप छोटा असा रस्ता आहे, भीती देखील वाटते ह्या रस्त्यावरनं जाताना.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि मित्रांनो, आम्हाला काय मोर दिसलेला नाही आहे अजून. आणि मित्रांनो बघू शकता अजून आम्हाला मोर दिसलेला नाही आहे.
Six hours later.
आम्ही तर मित्रांनो आता तर मित्रांनो आता आम्ही पुढे जात आहोत. आम्हाला तिथे एक माणूस दिसला आहे, तो काहीतरी पकडत आहे. तर आम्ही त्याला तिथे जाऊन काय पकडते ते बघत आहोत. चला जाऊया आता पुढे बघण्यासाठी. मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा कशाचा फूल आहे माहीत नाही, पण खूप छान फूल आहे पुढे.
मित्रांनो, आणि एक मी तुम्हाला सांगतो की हा पान आहे ना, हा पान त्यानं आपण पायाला बँडेज बांधू शकतो, बँडेज.
ये बढ़िया था गुरु।
First aid म्हणून ते कामाला येते पान. तर तो माणूस पुढे गेला आहे.
तर चला मित्रांनो, आता
आम्हाला वाटलं आम्ही त्यांना प्रश्न विचारू, पण प्रश्न विचारायला काही भेटला नाही, तो तो पुढे निघून गेला. तर चला जाऊया आता पुढे.
मित्रांनो आता बघू शकता, हा बघा, हा आम्हाला एक प्रकारचा फुल भेटलेला आहे. त्या फुलामध्ये जास्त करून फुलपाखरं फुलपाखरं मध घ्यायला येतात. तर बघू शकता आता मित्रांनो. आणि चला आता आपण पुढे जाऊया. आपले मित्र पुढे गेले, चला
तर मित्रांनो, आमच्यासोबत अजून दोघं जण होती, ती दोघं जण बोलतात आम्हाला पोपट दिसलाय उडताना, तर जाऊन बघूया पोपट आहे का पुढे तो, का खोटा बोलतायत. तर चला जाऊया पुढे. स्टार्ट.
मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता ही रानटी तेरी आहे आणि हिची भाजी एकदम मस्त लागते. जर तुम्ही जर तुम्हाला जर खायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा आणि बेल आयकन प्रेस करा. तर तुम्हाला आम्ही ही भाजी बनवून देऊ. मस्त भाजी लागते मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता, एक क्लिप दाखवतो तुम्हाला या इकडे. आता हा पाणी बघा कसा ह्याच्यावर बघा, हा बघा, आता बघा कसा क्लिप गेला खाली. बघितला मित्रांनो? तर चला आपण पुढे जाऊ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाऊस चालू झालेला आहे आणि हा पाऊस असा जास्त वेगाचा आहे, काही सांगू शकत नाही, वारा देखील सुटू शकतो जोराने. तर चला आता आपण या पावसाचा सामना करत पुढे जाऊया. आणि मित्रांनो, आम्हाला आज पण मोर दिसलेला नाही,
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर आजचा मोर आम्ही परत दाखवणार नाही.
मित्रांनो, मोराच्या जागी आम्हाला हे मिळालेलं आहे.
आम्हाला मोराच्या जागी हा नवीन काहीतरी दिसलेले आहे वनस्पती, तो आम्हाला माहीत नाही काय आहे, पण आम्ही त्याला गुगलला सर्च मारून आम्ही हा काय आहे तो शोधण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तर चला आता घराच्या रस्त्याला जाऊया आणि आजचा ब्लॉग इथंच समाप्त करूया.
चला मित्रांनो,
आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.
आणि बेल आयकन दाबवा.
तर चला जाऊया आता नेक्स्ट ब्लॉगची वाट बघत राहा तुम्ही. तर आता आम्ही जातोय, बाय बाय.
Bye bro.